अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला 11 अलंकार, देवीचे 11 अलंकार कोणते आहे, कसे आहे ते व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण स्पष्ट दाखवणार आहे आणि खंडोबाचे अलंकार कोणते आहे ते आज आपल्याला सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे याची माहिती आपल्याला लगेच भेटेल. आपण आपली कुलदेवता आणि कुलदैवत हे कोणते आहे हे सर्वप्रथम आपण चेक करा, त्याच्यानंतर ही गोष्टी करायची आहे आपल्याला. आपलं नाव, आडनाव, आपल्या रिलेटिव्हमध्ये कोणतं कुलदैवत आहे, आपण कोणाची सेवा करतोय, आपण आईची सेवा सोडून मावशीची सेवा करत नाही ना, हे चेक करून घ्या. आणि आपली कुलदैवत एकदा फिक्स झाली मग कुलदेवतेचा मान सन्मान कधी करायचा, कसा करायचा त्याबद्दल मी आज आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. कुलदेवतेचा मान सन्मान, आपलं लग्न, आपल्या घरामध्ये लग्नाच्या समस्या असेल, वादविवाद समस्या असेल, वादविवाद होत असेल, भांडणं होत असेल, एकमेकाचं पटत नसेल, ड्युटीमध्ये प्रॉब्लेम होत असेल, प्रमोशन होत नसेल, आपले कोणतेही कामं होत नसेल, मुलांचे लग्न, जॉब, कोणतेही कामं होत नसेल तर कुलदेवतेला एकदा अवश्य जायचं. याच्या अगोदर कोणी गेलं नसेल तर याच्या अगोदर याच्यानंतर अवश्य जायचं, कुलदेवतेला जायचं. वर्षातून एक वेळा तरी कुलदेवतेला 11 अलंकार घेऊन जायचे. आणि मुलगीचं असेल, मुलाचं असेल, लग्न ठरलं, लग्न ठरल्यानंतर लग्न ठरायच्या अगोदर पण जायचं पत्रिका द्यायला, लग्न झाल्यावर पण जायचं, काही फरक पडत नाही. वर्षातून एक वेळा तर जायचं. कुलदेवतेच्या अलंकारामध्ये काय काय घ्यायचं त्याची लिस्ट आहे, ती लिस्ट म्हणा, त्याचा जो व्हिडिओ आहे तो मी आपल्याला व्हिडिओ आता दाखवणार आहे. तो व्हिडिओ आपण अवश्य शांततेत बघावा आणि त्याच पद्धतीने कुलदेवतेला साहित्य आहे ते आपण जिथं राहता त्या राहताना त्या एरियामधूनच घ्यायचं. म्हणजे आम्ही छत्रपती संभाजीनगरमधून राहतो तर गुलमंडीमध्ये कुठे कोणत्या पण एरियामध्ये भेटेल तिथूनच घ्यायचं. जिथं कुलदेवता जर स्थान आहे तिथून कधी घ्यायचं नाही. पूर्णाचे नैवेद्य, पूर्णाचा दिवा पण घरून घेऊन जायचा, तिथं आरती वात करायची, ते पण मी आपल्याला सांगणार आहे. तिथं आरती वात करायची, तर 11 अलंकार आहे ते आपण आता बघावं.
कुलदेवतेच्या मान सन्मानामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट आहे की आपण हिरवी साडी, हिरवं खण, मणिमंगळसूत्र, सोन्याचे असले सोन्याचे जोडवे, विरोधे, हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, खेळणा पाळणा, हार वेणी, होमपुडा, ओटीचे साहित्य, 5 फळं आणि पुरणाचा नैवेद्य. तर हा खेळणा पाळणा आहे. चांदीचा चोटा घेतला, हा होमपुडा आहे. हे 5 पंचखाद्य आहे. हा विडा, हा नैवेद्य असतो. हा तिथं न घेऊन जाता आपण घरी नैवेद्य करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. एक सवाष्ण कुमारिका जीव घालायची घरी आल्यावर. हे 5 फळं, हार आणि हा खंडोबाचा मान सन्मान. खंडोबाला पिवळं पिवळं कापड घेऊन जायचं, टावेल टोपी उपरणं, 5 फळं, हा खंडोबाचा मानसन्मान. याप्रमाणे आपण या क्रमाने घेऊन जायचं कधी पण. हळद कुंकू हे सगळ्या पुड्या बांधून घेऊन जायचं आणि तिथं देवी हे सगळं साहित्य आपण घेऊन जाताना आपला देवीचा टाक घेऊन जायचा न विसरता. देवीचा टाक कसा घेऊन जायचा, एक वाटी डिश वाटी घ्या किंवा त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे पहिले. तांदूळ ठेवल्यानंतर देवीचा टाक ठेवायचा. देवीला विनंती करायची की आम्ही तुझा जो मान सन्मान करण्यासाठी भेट करण्यासाठी तुला घेऊन जात आहोत. तिथं घेऊन जायचं, हे सगळं साहित्य समोर ठेवायचं. एका डिशमध्ये पूर्ण साहित्य घेतल्यानंतर देवीचा टाक घ्यायचा, तो तिथं मान सन्मान करायचा आणि मान सन्मान केल्यानंतर हे सगळं साहित्य तिथं देऊन टाकायचं आणि आपला देवीचा टाक वापस घ्यायचा. बाहेर आल्यानंतर 21 फुलवातीचा आरती करायची. आरती केल्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायचे. वाचल्यानंतर सरळ आपण आपल्या घरी आहे ते घरी येऊ शकता. घरी आल्यानंतर सवाष्ण आणि कुमारिका जीव घालायची, म्हणजे आपला सगळं मान सन्मान पूर्ण होतो. आणि घरी देवीचा अभिषेक करून श्रीसुक्त पुरुषसुक्त म्हणून देवीचा अभिषेक करायचा. नंतर देवीला नैवेद्य दाखवायचा. याप्रमाणे आरती वात नैवेद्य केल्यानंतर सवासने कुमारिका जीव घातल्यानंतर आपल्या देवीचा मान सन्मान आहे तो पूर्ण होत असतो. असा मान सन्मान वर्षातून एकदा अवश्य करावा. ते केल्यानंतर घरामध्ये सुख शांती भरभराट अवश्य राहते आणि देवी माता प्रसन्न होते. श्री स्वामी समर्थ.